सदलगा येथे श्री विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी. सदलगा येथील रत्नापन्ना कुंभार सर्कल येथील कालिका देवी देवस्थान समितीच्या वतीनं मंदिराच्या सभा मंडपात मोठ्या उत्साहात विश्वकर्मा प्रतिमेचं पूजन महिलांच्या हस्ते करण्यात आलं. प्रत्येक मनुष्याकडे एक कौशल्य व कला असते, म्हणून कौशल्याची माहिती आत्मसात होणं म्हणून विश्वकर्मा जयंती साजरी होते, असे कालिका देवी व देवस्थान समितीचे अध्यक्ष बाळकृष्ण सुतार यांनी सांगितलं. यावेळी अध्यक्ष बाळकृष्ण सुतार, उपाध्यक्ष सुरेंद्र सुतार, सुरेश बडिगेर, मधुकर सुतार, अशोक सुतार, पुंडलिक सुतार, प्रमोद सुतार, सुशांत सुतार, संजू पवार, पिंटू लोहार, कुमार बडिगेर, सुनीता सुतार, सुरेखा सुतार, सुप्रिया सुतार, कल्याणी सुतार, वंदना सुतार यांच्यासह अनेक मान्यवर नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.